ऐका ना, तुमचं पण असं होतं का हो की फक्त वाराच्या दिवशीच बाजारात जायचं? इतर वेळी मम्मीने सांगितलं की बाबा हे घेऊन ये, ते घेऊन ये, ते एका कानात ऐकायचं आणि दुसऱ्या कानात सोडून द्यायचं. तर माझं असंच काही होतं, मी फक्त रविवार आणि बुधवारच बाजारात जाते. तर आज होता आपला बुधवार, मासे खायचा दिवस आणि आमच्या बाजारात खूप प्रकारचे मासे येतात. तर म्हटलं बाजारात जायचं. हे मुस्कट वगैरे असं बांधलं आणि गेले आमच्या राजापुरातल्या मच्छी बाजारामध्ये. तर हा आमचा आहे राजापुरातला मच्छी बाजार. इथे खूप प्रकारचे मासे येतात. तर खूप प्रकारचे मस्त ताजी ताजी मच्छी आलेली होती आणि ही कोलंबी पण खूप भारी होती. मी दोन प्रकारचे मासे घेतले आणि गेले घरी. आणि हे आजचं वातावरण, आणि सध्या गावी एवढी थंडी पडते कडाक्याची, काही विचारूच नका. मला तर कामावर जायचा कंटाळाच येतो. नाईट चालू आहे सध्या आणि सध्या नाईट एवढी बेकार जाते थंडीमुळे की विचारूच नका. सकाळी येऊन तर माझी कुल्फी जमलीच असते. तर मुस्काट वगैरे सोडले आणि आले घरी. तर ही बघा, हे दोन प्रकारचे मी मासे आणलेले होते आणि एक मासा मी कापूनच आणलेला होता कारण की तो मोठा होता. तर त्याची अशी काही पिसं पडलेली होती भारी आणि ती फ्रायसाठी आणलेले होते. आणि हे होते कांटा, आमच्या घरातल्यांचा सगळ्यांचा आवडता मासा म्हणजे कांटा. तर कांट्याचं कालवण, कांट्यांचा रस्सा एक नंबर लागतो. तर हे मच्छी वगैरे फ्राय करून घेतली. आणि माझा न आवडता विषय म्हणजे किचनमधला चपातीचा. चपाती मला अजिबात आवडत नाही, खायला पण आवडत नाही आणि भाजी भाजायला पण आवडत नाही. आणि जो कोण माझा नवरा होईल ना त्याला मी आधीच सांगून ठेवणार आहे की बाबा मला चपाती भाजायला सांगू नकोस, तू भाकरी सांग, घावणे सांग, बाकी काय पण सांग, पण ज्या दिवशी चपातीचं नाव काढशील त्या दिवशी उपाशी जाशील, कुठे जाशील तिकडे कामाला. तर मस्तपैकी ताट वाढून घेतलं आणि बघ घेत बसले घराच्या मागे. तर घराच्या मागे जरा मला आवडतं बसायला कारण की खूप सा प्रकारची झाडं आहेत, मस्त हिरवं.